अक्कलकोट तालुक्यातील सांगवी बुद्रुक येथे बोगस मतदारांची भरणा होत असून 6 महिन्यात तब्बल 200 बोगस मतदार नोंद झाल्याची तक्रार मराठा सेवा संघाच्या वतीने करण्यात आली आहे.
अक्कलकोट तालुक्यातील सांगवी बुद्रुक इथे आधार कार्ड एडिट करून बोगस मतदारांची नोंद केली जात असून या कामात बीएलओने आर्थिक व्यवहार करून ही बोगस नोंद केली असल्याची रीतसर तक्रार मराठा सेवा संघाचे अक्कलकोट तालुका अध्यक्ष प्रवीण घाडगे आणि सांगवीचे माजी तंटामुक्त अध्यक्ष प्रदीप सलबत्ते यांनी लेखी निवेदनाद्वारे अक्कलकोट तालुक्याचे तहसीलदार विनायक मगर यांच्याकडे केली. अक्कलकोट तालुक्यातील सांगवी बुद्रुक गावात आधार कार्ड एडिट करून बोगस मतदार नोंदणी करण्यात आली असून सदर प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी प्रवीण घाडगे आणि माजी तंटामुक्त अध्यक्ष प्रदीप सलबत्ते यांनी यावेळी केली.
आमच्या सांगवी गावामध्ये खूप दिवसापासून एक आधार कार्ड एडिटिंग करून आणि मतदानाच्या यादीमध्ये वय कमी असताना, त्यांचे वय परगावला लोकं असताना, मूळचे ते नसताना त्यांचे नावं इथं घेण्यात येत आहेत आणि हे सगळं BLO आणि कोण ऑनलाईन केलं आहे यांच्यावर कडक कारवाई व्हावी, अन्यथा आम्ही आमरण उपोषण करण्यास तयार आहोत. आणि आमच्या सोबत संपूर्ण पुरावे सहित आम्ही तहसीलदार साहेब आणि कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आणि अन्यथा जर ह्या लोकांवर कारवाई नाही झाली तर आम्ही आमरण उपोषण करू.
तर यावेळी माजी तंटामुक्त अध्यक्ष प्रदीप सलबत्ते यांनी बोलताना गेल्या 6 महिन्यांपासून गावातील काही मुलांच्या मोबाईलवरून मतदार नोंदणीचे 6 नंबर फॉर्म भरण्यात आले होते. ते फॉर्म भरतेवेळी गावातील रहिवासी नसताना देखील त्यांचे आधार कार्ड व फोटो मागवून त्यांचे फॉर्म मोबाईलवरून भरण्यात आले. पण विशेष बाब अशी की या सर्वांच्या आधार कार्डच्या समोरील बाजू एकाची आणि मागील बाजू दुसऱ्याची आणि मागील बाजूच्या आधार कार्डवर आधार नंबर देखील नसल्याचे उघड झाले असून असे तब्बल 160हून अधिक बोगस मतदारांची नोंद स्थानिक 3 ते 4 मुलांच्या मोबाईलच्या माध्यमातून BLO Ashok Kumar सुतार यादी भाग क्रमांक 152 यांच्या संगनमताने आर्थिक व्यवहार करून ही बोगस मतदार नोंदणी करण्यात आली असल्याचा आरोप करीत सांगवी गावामध्ये सदर गैरप्रकार हा गेल्या 6 महिन्यांपासून सुरू असल्याचं सांगितलं.
आमच्या गावामध्ये आज एक 6 महिन्यापूर्वीपासून असा घोळ यायला लागला की मतदार यादीमध्ये नाव नोंदवण्याचं काम चालू आहे. त्याच्यामध्ये आधार कार्ड एडिट करून बाहेरचे पत्ते असलेले गावातमध्ये एका आधार कार्डवर पुढची बाजू जे आधार कार्डवर त्यांचं नाव आणि मागची बाजू जे दुसऱ्या व्यक्तीची घालून एडिट करून गावामध्ये मतदार बोगस यादीमध्ये नाव नोंद करण्याचं काम चालू आहे. आणि त्याच्यामध्ये आमचे गावचे BLO घरोघरी न जाता तिथल्या तिथं कमी वय असलेले देखील लोक त्याच्यामध्ये आहेत आणि तो घरोघरी न व्हेरीफाय न करता तिथल्या तिथंच त्यांच्या ह्याच्यावर अप्रोल नाव नोंदवलेलं आहे. आणि आम्ही आज काल परवा 2 दिवसामध्ये जिल्हाधिकारी साहेबांना आणि तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन दिले की ह्या लोकांवर कारवाई व्हावी.
या प्रकरणाचे पुरावे उपजिल्हाधिकारी देशमुख तथा अक्कलकोट तालुक्याचे तहसीलदार विनायक मगर यांच्याकडे सादर केल्याचेही यावेळी त्यांनी सांगितले. त्या बोगस मतदारांची सर्व डुप्लिकेट आधार कार्ड व काहींचे वय देखील पूर्ण नसताना त्यांचे आधार कार्ड एडिट करून वय व पत्ता बदललेला असल्याचे पुरावे देखील माननीय जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद व तहसीलदार यांना सादर केल्याचं यावेळी सांगण्यात आलं. मुंबई भांडूप मतदारसंघात देखील या बोगस मतदारांचे नाव आहे, त्यांची यादी देखील पुरावा म्हणून जोडलेली असून मुंबई, पुणे व इतर गावांमधील मतदार यादीत नाव असताना सांगवी बुद्रुक यादीत पत्ता एडिट करून सांगवी बुद्रुक यादीत बोगस नावे कशी काय घालण्यात आली याची कसून चौकशी व्हावी व गुन्हा दाखल करण्यात यावा व या बोगस मतदार नोंदीची तात्काळ चौकशी करून संबंधित दोषी व BLO व ज्याच्या मोबाईलवरून नोंद करण्यात आली त्यांच्यावर फसवणुकीचा फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा. या सर्व बोगस नोंदी तात्काळ रद्द करण्याची मागणी यावेळी मराठा सेवा संघाच्या वतीने प्रवीण घाडगे, बबन गायकवाड, प्रदीप सलबत्ते यांनी केली आहे. यावेळी प्रदीप सलबत्ते, शिवाजी टोणपे, शिवाजी भोसले, समर्थ घाडगे, महालप्पा कोळेकर, सचिन भोसले यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते.